आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यात चालू साखर हंगामात 61 लाख टन साखरेचं उत्पादन. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट बसवण्यासाठी राज्य परिवहन विभागाकडून मुदतवाढ. येत्या 10 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून आणि आयपीएल क्रिकेट सामन्याच्या 18व्या हंगामाला 22 मार्चपासून सुरुवात. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह राज्यातला साखर हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आला आहे. आतापर्यंत सुमारे 61 लाख टन साखरेचं उत्पादन झालं असून 14 कारखान्यांनी आपली धुराडी बंद केली आहेत. सर्वाधिक 17 लाख टन साखर उत्पादन कोल्हापूर विभागात झालं, तर पुणे विभागात 14 लाख टन साखर उत्पादित करण्यात आली. यंदा राज्यात 85 लाख टन साखर उत्पादनाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र विविध कारणामुळे साखर उत्पादन अंदाजापेक्षा कमी होईल. तसंच यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर गाळप हंगाम लवकर संपेल, असं साखर आयुक्तानं म्हटलं आहे. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट एचएसआरपी बसवण्यासाठी राज्य परिवहन विभागाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. 1 एप्रिलपूर्वी सुरक्षा नोंदणी प्लेट बसवावी असं सांगण्यात आलं होतं, परंतु आता 30 एप्रिलपूर्वी एचएसआरपी बसवून घ्यावी असं आवाहन परिवहन विभागानं केलं आहे. राज्यात 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना एचएसआरपी बसवणं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बंधनकारक करण्यात आलं आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हे 10 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला येत्या 3 मार्चपासून सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहासमोर राज्यपालांचं अभिभाषण होईल. अनगर इथं राज्य सरकारनं मंजूर केलेलं अप्पर तहसील कार्यालय जमीन महसूल संहिता सेक्शन 4चं पालन न करता मंजूर केलं होतं. ते अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यात आलं आहे. भविष्यात अशा कार्यालयाची निर्मिती करायची असेल तर कायद्याचं पालन करावं, असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात उपयुक्त माहिती आणि मनोरंजनानं भरलेलं कृषी संस्कृती कार्यशाळेचं उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते काल झालं. यावेळी डॉक्टर महेंद्र कदम, पांडुरंग तावरे, सांस्कृतिक विभागाचे बिभीषण चौरे, रवी सोलापुरे, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे उपस्थित होते.
कृषी संस्कृती, कृषी पर्यटनाचा आधार या विषयावर झालेल्या परिसंवादात सूर्यकांत भिसे, स्नेहा शिनखेडे यांनी कृषी सण आणि उत्सव, तर डॉक्टर सुवर्णा पायल यांनी कृषी परंपरा विषयावर आपली मते मांडली. तर बिभीषण चौरे यांनी सण, उत्सव आणि विधी यावर व्याख्यान दिलं. योगेश चिकटगावकर यांनी भारुड आणि पिंगळा, तर कमलेश भडकमकर यांनी कृषी आणि लोकगीते सादर केली. डॉक्टर शिवरत्न शेटे हे मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्येचा प्रसंग सांगताना भावूक झाले होते. आज या कार्यशाळेचा समारोप होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला असून परीक्षेत 11,368 उमेदवार पात्र ठरले आहेत. यात एकूण निकाल 3.38% इतका लागला आहे. 10 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेला सोलापूरसह राज्यभरातून 3,53,952 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. त्यात फक्त 11,368 उमेदवार पात्र ठरले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या 22 गावांसाठी वरदायिनी असणाऱ्या 850 कोटीपैकी पहिल्या टप्प्यातील 300 कोटी रुपये योजनेच्या कामाचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते काल चिकमहुद इथं झालं. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार शहाजी पाटील यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. या पहिल्या टप्प्यात 12 गावांना पाणी मिळणार आहे. त्यामुळे सांगोला तालुका दुष्काळमुक्त होणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीनं आज सकाळी 7 ते 9 या वेळेत सोलापूर शहरातल्या विविध 12 ठिकाणाहून प्लॉग रन निघणार असून यात 70 शाळा सहभागी होणार आहेत. याचा समारोप सकाळी 9 वाजता आयुक्त शीतल तेली उगले यांच्या उपस्थितीत महापालिकेत होणार आहे. सोलापूरसह जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद आणि नदीकाठच्या गावांच्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी काल सकाळी 9 वाजता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. उजनी धरणातून कालवा आणि बोगद्यातून सोडण्यात येणारं पाणी शनिवारी बंद करण्यात आलं असून काल सकाळी 1600 क्युसेक्सनं नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. त्यात टप्प्याटप्प्यानं वाढ होणार आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. दिल्ली इथं होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मोडनिंबचे निसर्ग कवी सुरेशकुमार लोंढे यांची कवी संमेलनासाठी निमंत्रित कवी म्हणून निवड झाली आहे. शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता इंद्रजित भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली हे निमंत्रित कवींचं कवी संमेलन होणार आहे. राज्यातून 42 कवींची निवड करण्यात आली असून निमंत्रित कवी संमेलनात निवड झालेले सुरेश लोंढे हे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव कवी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उद्या बुधवारी सकाळी 10 वाजता नवीन जिल्हाधिकारी कार्यालय ते रंगभवन उद्यान इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रेला आयोजित करण्यात आली आहे. या पदयात्रेत हजारो नागरिक आणि विद्यार्थी सहभागी होणार आहेत. केंद्र सरकारनं राज्यातल्या 36 जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रा राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगानं उद्या सोलापुरात ही पदयात्रा निघणार आहे. आटपाडी तालुक्यातल्या माडगुळे या गदिमांच्या जन्मगावी शिदोरी साहित्य संमेलन झालं. या प्रसंगी कृष्णकांत कुलकर्णी यांच्या घात या कादंबरीचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं, तर जयवंतराव आवटे यांच्या बारा गावचं संचित या कथासंग्रहाला व्यंकटेश माडगुळकर यांच्या नावाचा पुरस्कार मिळाला. तर गोव्याचे साहित्यिक दत्तप्रसाद जोग यांच्या गीत रामायणाचा हिंदी अनुवाद या साहित्यकृतीला गदिमा काव्यगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. दुपारच्या सत्रात कवी शहाजी डोंगरे, सुनील जवंजाळ, संभाजी अडगळे, शिवाजी बंडगर, सचिन कुलकर्णी, सुधीर इनामदार यांनी काव्यसंमेलनात कविता सादर केल्या. सुमारे 20,000 गरजू महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या उद्योगवर्धिनी संस्थेच्या 21 वर्षाचा प्रवास येत्या 21 फेब्रुवारीला नाट्यरूपानं सादर केला जाणार असल्याची माहिती उद्योगवर्धिनीच्या अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी दिली. हुतात्मा स्मृती मंदिरात शुक्रवारी 21 फेब्रुवारीला सायंकाळी 6 वाजता संस्थेच्या 150 महिला सदस्या हे नाट्य सादर करणार आहेत. याचं लेखन अश्विनी तडवळकर यांनी केलं असून दिग्दर्शन अमित तडवळकर यांचं आहे. पंढरपूर इथल्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पंढरपूर शाखा यांच्यातील सामंजस्य कराराअंतर्गत आज सकाळी 9 वाजता महाविद्यालयाच्या रयत माऊली सभागृहात परभणीचे ज्येष्ठ कवी.